आगामी विधानसभा निवडणुकीच्या काळात उत्तर प्रदेशमध्ये सत्ताधारी असलेल्या समाजवादी पक्षाच्या परिवारात कौटुंबिक कलहाचा भडका उडाला आहे. मुख्यमंत्री असलेल्या अखिलेश यादव आणि त्यांचे काका शिवपाल यादव या दोघांमध्येही सध्या संघर्ष सुरू आहेत. या पक्षाचे सर्वेसर्वा असलेल्या मुलायमसिंग यादव यांनी आपला भाऊ शिवपाल यादव याला या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्याची सूचना दिली होती. त्यानंतर लगेचच तातडीने अखिलेश यादव यांनी त्यांच्याकडून पदभार काढून घेतला. त्यामुळे काका आणि पुतण्या या दोघांमधील संघर्ष आता चव्हाट्यावर आले आहेत. आता उत्तर प्रदेशमधल्या राजकारणात काका वडील विरुद्ध पुतण्या असे दोन गट तयार झाले आहेत आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या काळात याचे गंभीर पडसाद भोगावे लागतील अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगली आहे. या संपूर्ण प्रकरणाची विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी तसेच देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.